शिवनेरी ग्रुपकडून संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रेक्षकांसाठी छावा सिनेमाचे आयोजन केले व तसेच शिवनेरी ग्रुपने शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते श्रद्धाताई साखरे, माजी सभापती, पंचायत समिती खालापूर, संजय मामा कडव, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, नितीन शेठ चौधरी, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अंकित शेठ साखरे, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, ज्ञानेश्वर चौधरी, माजी सदस्य, ग्रामपंचायत देवन्हावे, बाबूराव नलावडे, भगवान पाटील, माजी सरपंच देवन्हावे, सनी यादव, प्रभारी अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, वृषाली नलावडे, ग्रामपंचायत सदस्य देवन्हावे, स्नेहा कडव, माजी उपसरपंच देवन्हावे, अल्पेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य देवन्हावे, दिनेश नलावडे, बाबूराव भाई चौधरी व अनिल बंधू चौधरी, सुधीर चौधरी, गणेश शेट्टे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते व आणि सर्व भजनी मंडळाचे सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अनिल बंधू चौधरी, भाजप तालुका अध्यक्ष सनीजी यादव, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाबुरावभाई नलावडे, ग्रामपंचायत देवनावेच्या माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य श्रद्
यावेळी गावातील चौतीस ग्रामस्थांचे भजनी मंडळाचे चौतीस जणांचे स्वागत सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भूषण कडव, ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे उपसरपंच व तसेच संदेशजी चौधरी, माजी उपसरपंच देवन्हावे, बंटी नलावडे, सामाजिक कार्यकर्ते दर्शन आंग्रे, शैलेश आंबवणे, भगवान पाटील यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व सर्व शिवनेरी ग्रुप सदस्य यांनी अथक परिश्रम मेहनत घेतली.
आपल्या गावातील शिवनेरी ग्रुप व त्यांचे सर्व सदस्य यांनी हा चांगला एक उपक्रम हाती घेतला. त्यांचे मी आपल्या आमच्या या देवन्हावे ग्रुप सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा पहिला आभार मानतो का त्यांनी हा जो उपक्रम केलेला आहे, म्हणजे आपल्या गावातील जे वारकरी मंडळी आहेत, जे भजनी मंडळी आहेत, जे उत्कृष्ट गायन करणारे लोक आहेत, त्यांचा सत्कार करणं हा त्यांच्या जे डोक्यात विचार आला होता त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी पहिले आभार मानतो.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
आणि इथे जे सत्कार झाला आज बंटीजी नलावडे आणि भूषणजी कडव, भूषणजी कडव हा एक चांगला होतकरू अभ्यासू आणि ग्रामपंचायतमधला एक चांगला एक सदस्य आहे. त्याच्यावर त्याची उपसरपंच निवड निवड झाल्याबद्दल त्यांच्या या ग्रुपतर्फे त्याचा सत्कार झाला. आणि विशेष म्हणजे जे बंटीजी नलावडे आहेत त्यांचा साने गुरुजी खालापूरच्या सामाजिक सामाजिक कार्य करणारा असा जो त्याला पुरस्कार मिळाला, त्या पुरस्कारांचे मी पहिले आभार मानतो का त्यांनी एक चांगली निवड या बंटी नलावडेची केली. कारण बंटी नलावडे एक होतकरू आहे, त्याच्या पायाला भिंगरी लाग भिंगरी जसे असते तसं तो फिरत असतो. आणि या देवनाच्या ग्रामपंचायती जी शिवजयंती असते त्या शिवजयंती म्हटली का बंटीची तळतळ होते अंगाची, कारण तो कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये बंटीचा हातभार जास्त असतो. आज सुद्धा मी सकाळपासून बघतोय बंटी उन्हात होता, उन्हापासून सगळा देखरेख करतोय. पहिले म्हणजे मी आल्यानंतर बघितलं का हे जे हा जो ध्वज लावला आहे शिवजय ह्याचा तो नुसता लाकडी लावला होता, पण त्याच्या मनात विचार आला का नाही, ही भगवा इथं पण पाहिजे आपल्याला, ते भगवा त्यांनी ते मानून घेतला. त्याबद्दल बंटीजी नलावडे, तुम्ही एक सामाजिक चांगला काम करता, तुम्ही गोरगरिबांना न्याय देता, आपल्या आदिवासी वाडींना तुम्ही अन्नदान देता. माझ्या मते आपल्या ग्रामपंचायत उमरे, देवन्हावे ग्रामपंचायत आणि चावणे ग्रामपंचायतमध्ये भरपूर असे तुम्ही स्वतः तुमच्या वाढदिवसानिमित्ताने अन्नदान केलेलं आहे, तुम्ही कपडे वाटप केलेले आहे. असेच तुमची पुढे या तुमच्या वाढदिवसानिमित्ताने असेच कार्य हातून घडत राहू हीच आम्हाला आमच्या सर्व ग्रामस्थांकडून तुम्हाला सदिच्छा भेट देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर संजय गोपाळ कडव यांचा सत्कार करावा. मी बाबूराव भाई स्वीकारावा. मी उत्सव धार्मिक कार्यक्रम गंगाराम नलावडे हे शेतकरी आहे. मी सुनील चौधरी म्हणजे नंदवाण्णा यांचा सत्कार स्वीकारतील त्यांचे बंधू भाऊ म्हणजे शरद रामकृष्ण पालकर सत्कार आपण प्रदान करावा. तावडे यांना सत्कार प्रदान करतील. यांचा सत्कार करीत आहोत शाली नलावडे यांचा सत्कार करतील. स्नेहा कडव म्हणजे पेटीवर हात लिलया करतील. बाबूराव चौधरी म्हणजे आमचे भाई यांना
अरे अरे आले आले दादा.
कोण दरवर्षी छत्रपती शिवाजी वृषाली
फोटो पण एकदम मस्त आलाय फेटा घालून. अभिनंदन भूषण. विद्यमान.
सर्व शाळांना, जिल्हा परिषद असून दे, सर्व शाळांना ते नेहमीच काही ना काही मदत करत असतात.
स्वीकारावा. श्री सुदाम नामदेव नलावडे यांना विनंती आहे की आपण आपला सत्कार स्वीकारावा. मी अंकित यांना विनंती करतो की आपण सत्कार करावा.
करतो.
देवन्हावे ग्रामस्थांना इथे दाखवण्यात येणार आहे आणि त्यासोबत गावातील जी ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी मंडळी आहे आणि त्यासोबतच तरुण जी भजनी मंडळी आहे, म्हणजे स्वप्नील असेल, सनी असेल, यांच्यासारखी तरुण मंडळी, या सर्वांचा एकत्रितपणे सत्कार केलेला आहे, सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. परंतु निश्चितच आनंदाची गोष्ट आहे की काही दिवसापूर्वी संदेश चौधरी आपले शिवनेरी मिसळ सुरुवात करतात आणि गावातील सर्व तरुण मंडळ तिथे एकत्रित येऊन काहीतरी गावासाठी आदर्शवत काम करतात आणि पहिलं त्यांनी सामाजिक उपक्रम या माध्यमातून सुरू केलेला आहे. विशेष करून त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण इथं बसलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळींना, आमच्यासारख्या तरुण मंडळींना शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा बघता येणार आहे, परंतु संभाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा बघता येणार आहे. परंतु जे विद्यार्थी आहेत, जे आता शिकतायत, त्यांच्या समोर या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा इतिहास हा त्यांना पाहायला मिळणार आहे. त्याबद्दल मी शिवनेरी ग्रुपचे विशेष अभिनंदन करतो. भविष्यकाळात सुद्धा देवन्हावे ग्रामस्थांसाठी अतिशय चांगले उपक्रम आपल्या या ग्रुपच्या माध्यमातून व्हावेत अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम नमो पार्वती पते, हर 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 हर.